कोरीगडला आलो असता आम्हाला गर्दी तर खूपच दिसली. महाराजांचे गडकिल्ले पाहण्यासाठी एवढी लोकं येत आहेत हे पाहून आनंद झाला आणि मनाला समाधानी वाटलं. परंतु ते अगदी क्षणिक होतं, कारण लोक या गडकिल्ल्यांवर आपल्या पूर्वजांनी गाजवलेला इतिहास समजून घेण्यासाठी नव्हे तर फक्त एन्जॉयमेंटसाठी आले आहेत असं चित्र दिसलं. पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपसूक जय निघायचं, परंतु आता स्वतःला शिवभक्त म्हणून घेणारे फक्त फोटो आणि तीस सेकंदच्या रील्ससाठी येतात असंच वाटलं. अहो, ही महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या मातीमध्ये जन्माला आला. अवघं पन्नास वर्षांचं आयुष्य महाराजांचं आणि एवढ्या कालावधीमध्ये साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य.